त्र्याऐंशी टक्के खराब झालेलं फुफ्फुस, व्हेंटिलेटर पुरेना, मृत्यूच्या दारात जाऊन परतले Vidyadhar Joshi. लोकप्रिय अभिनेते Vidyadhar Joshi यांनी गेल्या दोन वर्षात एका मोठ्या आजाराचा सामना केलाय आणि मृत्यूच्या दारात जाऊन परत आले. एका मुलाखतीदरम्यान त्यांनी हा प्रवास सांगितला. bigg boss marathi, माझा होशील ना यासारख्या मालिकांमधून, अनेक चित्रपटांमधून प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचलेले लोकप्रिय अभिनेते Vidyadhar Joshi म्हणजेच सगळ्यांचे लाडके बाप्पा यांनी आपल्या अभिनयाने प्रेक्षकांना आपलंसं केलं. मात्र बाप्पा गेली दोन वर्ष एका भयानक आजाराशी झुंजत आहेत. ध्यानीमनीही नसलेला आजार त्यांना अचानक झाला आणि त्यावरील औषधं देखील उपलब्ध नाही. अशा परिस्थितीत बाप्पा आणि त्यांच्या कुटुंबियांनी त्यांना जगवण्यासाठी जी काही धडपड केली तो संपूर्ण प्रवास त्यांनी एका मुलाखतीमध्ये सांगितला आहे. त्यांच्या आयुष्यातील हा काळ कठीण होता. ब्रश करताना लागलेली धाप ते टॉयलेटला जातानाही ऑक्सिजन सिलेंडर घेऊन जाण्याची वेळ त्यांच्यावर आली होती. तरीही केवळ जगण्याच्या इच्छाशक्तीच्या जोरावर त्यांनी मृत्यूला हरवलं असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही. Vidyadhar Joshi म्हणाले, मला सुरुवातीला जिने चढताना धाप लागायची, थकायला व्हायचं. सुरुवातीला मी दुर्लक्ष केलं, पण नंतर टेस्ट केल्या तर फुफ्फुसावर एक जखमसारखं दिसलं. डॉक्टरांना वाटलं काहीतरी नॉर्मल असेल, पण पुन्हा त्याबद्दल नीट तपास केला तर कळलं की मला लंग फायब्रॉसिस झालाय. सुरुवातीला आम्हाला कळलं की माझं तेरा टक्के फुफ्फुस निकामी झालंय. डॉक्टरांशी बोलल्यावर समजलं यावर काही औषध नाही आहे, हा आजार बरा होऊ शकत नाही. मग काय करायचं हा मोठा प्रश्न होता. त्यावर डॉक्टर म्हणाले की आपण तुम्हाला दोन गोळ्या सुरू करू, ज्यामुळे हा आजार हळूहळू वाढेल, पण तो वाढणार हे नक्की. आम्ही म्हणालो ठीक आहे. त्या गोळ्या सुरू झाल्या. नंतर कालांतराने आम्ही टेस्ट केली तेव्हा चौदा टक्के फुफ्फुस निकामी झालं होतं. मी प्रतापगडावर जाऊन आलो, चढलो, काहीच वाटलं नाही. पण पुढे एका महिनाभरात फुफ्फुस त्रेचाळीस टक्के खराब झालं. आता मात्र आम्ही घाबरलो. डॉक्टरांना विचारलं आता काय करायचं? डॉक्टर म्हणाले तुम्हाला फुफ्फुस ट्रान्सप्लांट करावं लागेल. आम्ही तयार झालो, पण डॉक्टर म्हणाले एकतर ते एवढं सोपं नाही आहे, दुसरं म्हणजे त्याला पैसेही खूप लागतात. मग आम्ही त्या दृष्टीनं पावलं उचलायला सुरुवात केली की आपल्याला हे ऑपरेशन करायचं आहे. माझ्या मुलाला यातलं एवढं काही सांगितलं नव्हतं. पुढे पुढे मला जास्त त्रास व्हायला लागला. मी ब्रश करायचो तरी मला प्रचंड धाप लागायची. मी बाथरूमला गेलो तरी भयानक धाप लागायला लागली. मी पुढे ऑक्सिजन सिलेंडर घेऊन टॉयलेटला जायला लागलो. एकतीस डिसेंबरला आम्ही ठरवलं जरा या वातावरणातून बाहेर येऊया आणि पार्टी करूया, पिझ्झा मागूया. पण त्या रात्री दहा वाजता मी बायकोला म्हणालो मला बरं वाटत नाही आहे, आपण हॉस्पिटलमध्ये जाऊया. तिने लगेच ऑक्सिजन आणि डॉक्टर्स असलेली ॲम्ब्युलन्स बोलवली. मी हॉस्पिटलला पोहोचलो आणि चार पावलं चाललो तोच खाली पडलो. माझ्या अंगात चालायचे त्राण नव्हते. पुढे आम्हाला कळलं की माझं त्र्याऐंशी टक्के फुफ्फुस निकामी झालं आहे. मला ऑक्सिजनवर ठेवलं, टेस्ट सुरू केल्या. डॉक्टरांनी तर हिला सांगितलं की माझी परिस्थिती खूप वाईट आहे, यांना व्हेंटिलेटरवर ठेवावं लागेल किंवा त्यांना व्हेंटिलेटर काढा आणि त्यांना शांतपणे मरू द्या. पत्नीने त्यांचं काहीच ऐकलं नाही. तिला मला काहीही करून जगवायचंच होतं.
मग डॉक्टर म्हणाले, एकतर त्यांचं फुफ्फुस ट्रान्सप्लांट करायचं असेल तर त्यांना एकमो मशीनवर ठेवावं लागेल. या मशीनचं एका दिवसाचं भाडं आहे एक लाख रुपये. पत्नी म्हणाली, हो, तुम्ही त्यांना एकमो मशीनवर ठेवा, आपण ऑपरेशन करतोय. आमच्या नशिबाने मला दोन तारखेला एकमो मशीनवर लावलं आणि आठ तारखेला डोनर मिळाला. या ऑपरेशनला चोवीस तास लागले. मला बहात्तर तास ऑब्झर्वेशनमध्ये ठेवलं होतं. पूर्ण छाती फाडलेली, उघडी, कारण काही अडचण आली तर पुन्हा चिरफाड करत नाहीत. त्यानंतर मी शुद्धीवर येत नव्हतो तेव्हा डॉक्टर घाबरले. मी उठत नव्हतो. डॉक्टरांनी हिला बोलवलं. हिला सांगितलं, तुम्ही त्यांना हाक मारा, ते उठत नाही आहेत. पी पी ई किट घालून आली आणि तिने मला हाक मारली, राजन, ए राजन. मी ताडकन डोळे उघडले. कारण काय माहिती आहे, ते लोक मला विद्याधर म्हणून हाक मारत होते, पण घरी मला सगळे राजन म्हणतात आणि इंडस्ट्रीमध्ये बाप्पा. विद्याधर म्हटल्यावर मी कसा उठेन? तिने हाक मारताच मी उठलो आणि सगळ्यांच्या जीवात जीव आला. पण तेव्हा कळलं की श्वास घेता न येणं यासारखं मोठं दुर्दैव नाही. दमा असलेल्या पेशंटला काय वाटत असेल हे आपल्याला कधीच कळणार नाही. त्याला किती त्रास होत असेल श्वास घेताना हे आपल्याला कळत नाही. पण इथेही आमची लढाई संपली नाही. ऑपरेशननंतर खरी काळजी घ्यावी लागते, प्रचंड. तेव्हा मात्र सगळ्यांनी खूप मेहनत घेतली आणि त्यामुळेच मी आज तुमच्यासमोर जिवंत आहे. Vidyadhar Joshi यांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.